ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राज्यभर बच्चू कडू काढणार शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा. प्रहार संघटना अध्यक्ष बच्चू कडू राज्यभर शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा काढणार आहेत. उद्या वाशिम जिल्ह्यातून याचा शुभारंभ होणार आहे. बच्चू कडू रोज प्रत्येक जिल्ह्यात पाच ते सहा सभा घेणार आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बच्चू कडू ठाम असून संपूर्ण राज्यात ते सभा घेणार आहेत. दोन ऑगस्ट रोजी अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये बच्चू कडूंचे कर्जमाफीसाठी मोठं आंदोलन होणार आहे. पाहूयात ते या संदर्भात काय सांगतात.
पायदल यात्रा सुद्धा केली. आता तुम्ही शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा करता, नेमकी कशी यात्रा असणार आणि काय सांगणार?
आता आम्ही प्रत्येक जिल्ह्यात एक एक दिवस देत आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये किमान पाच सहा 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 सभा राहील. त्याची सुरुवात तीस तारखेला वाशिम, बुलढाणा आणि नंतर महाराष्ट्रभर कोकणापासून तर मुंबईपर्यंत किमान एका जिल्ह्यात सहा सभा म्हणजे दोनशे तीनशे सभा घेऊन जे दोन ऑक्टोबर आमची तारीख होती ते अठ्ठावीस ऑक्टोबर केलेली आहे. तेपर्यंत अधिक सगळी तयारी करून एक मोठ्या मोर्चाचं आयोजन आम्ही करतो आहे.
हो, यापूर्वी अनेकदा तुम्ही आंदोलन केलं, सरकारसोबत तुमची चर्चा झाली का? तुम्हाला सरकारकडून काही सांगण्यात आलं होतं का?
झालं ना, मीटिंग झाली, मुख्यमंत्र्याची मीटिंग झाली, बावनकुळे साहेब साहेबांसोबत बारा मंत्र्याची मीटिंग झाली. आता ते पंधरा ऑगस्टनंतर मीटिंग घेणार होते तर ते मीटिंग अजूनही त्यांनी घेतली नाही. आता सगळे म्हणजे स्वाभिमानी पक्ष असेल, तिकडे अजित साहेब नवलेंचा असेल किंवा राष्ट्रीय किसान असेल आणि सगळ्या शेतकरी संघटनेला घेऊन प्रकाश पवरे पण असणार, सगळ्यांना घेऊन आता एक मोठ बांधणी करतो आहे.
पण याचे जी आर निघाले हो अद्यापर्यंत.
त्याच्यासाठी तर आंदोलन करतो ना. कसं आहे का शेतकऱ्याचा शेतकरी म्हणून बाहेर यायला फार कठीण जातं आणि तो शेतकरी म्हणून जसं आम्हाला एका मोठ्या नेत्यानं म्हटलं होतं का शेतकरी शेतकऱ्यासाठी लढले तर मतही भेटत नाही आणि ते आंदोलनातही येत नाही. पण तरी आम्ही आम्ही आमचा विश्वास आत्मविश्वास सोडला नाही. आम्ही आम्हाला पूर्ण विश्वास आहे का शेतकरी पूर्ण ताकदीनं या आंदोलनात उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आम्ही.